दिव्यांग क्रांती संघटना व दीव्यांग उत्कर्ष सामाजिक संस्था यांच्यातर्फे जागतिक दिव्यांग दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी BG Patil, संघटना संस्थापक अध्यक्ष यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित राजाराम गोरे, संघटना सचिव, संदीप काशीद, पनवेल तालुका अध्यक्ष, विनोद देवकर, खजिनदार, तसेच सर्व सदस्य व दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते. The association V Club of India यांच्यामार्फत दिव्यांगांना ब्लँकेट वाटप करण्यात आले.
तुम्ही जरा थोडं साईडला व्हा. हा बॅनर लावा. हो, जरा इकडे होता.
जागतिक दिन आपण साजरा करतो आहोत. पनवेल महानगरपालिका व सर्व संघटना यांच्या वतीने आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कुणी राग रोष धरू नये, कारण अचानक मिटिंगचा प्रोग्राम असल्यामुळे कुठले अधिकारी उपस्थित राहिलेले नाहीत. मी सुद्धा तुम्हाला भेटून जाणार आहे. साहेबांची मी तशी परवानगी घेतलेली आहे. सर्व संघटनेच्या सर्व जे पदाधिकारी आहेत त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. चांगल्या प्रकारे कार्यक्रम आपला आपण हा सुरू ठेवूया, कारण कार्यक्रम हा आपला सुरू झाला असला तरी आपला दिवसभर हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. त्याच्यामध्ये आपले अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कुणी राग धरू नये. प्रत्येक वेळेला पनवेल महापालिका ही दिव्यांग कार्यक्रमासाठी, त्यांच्या इतर कामासाठी तत्पर असते आणि त्यामध्ये आम्ही कुठल्याही म्हणजे दिव्यांग बांधवाला कुठलाही त्रास होऊ नये या गोष्टीचा आम्ही नेहमी सहकार्य किंवा या भावनेने बघत असतो. कधीही कुठलाही काही समस्या असली तरी मी त्यांना माझ्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करतो. माझ्यावरती जे अधिकारी आहेत त्यांचा सहकार्य घेऊनच मी ह्या गोष्टीचा उपयोग घेऊन तुम्हाला मी देत असतो. कधी या गोष्टीचा जर काय असा असेल तर तुम्ही मला जरूर सांगा की ही चूक महापालिका होते करते, पण सुधारण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तरी या संघटनेमार्फत संघटना व इतर पदाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की यापुढे जे महापालिका योजना राबवेल किंवा काही कार्यक्रम ठेवेल याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच याचा फायदा करून देऊ आम्ही. तुमचे कधीही प्रश्न उपस्थित राहिले ते आम्ही सोडवण्याचा 100% प्रयत्न करतो आणि करत राहू. तरी मी आपल्या या जागतिक दिनाच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द मी पूर्ण करतो.
क्रांती संघटना आणि महानगरपालिकेतर्फे जागतिक अपंग दिन साजरा केला जातोय.
या कार्यक्रमाला आयुक्त साहेब हे आलेच पाहिजे होते. आज एवढी व्यस्त झाले, आज प्रत्येक वेळी आयुक्त साहेब येत नाहीये आणि प्रत्येक तिथे बैठकीला घेतल्या तरी पण ते होत नाहीये. मग कुठला तरी उपायुक्त तिथे बैठकीला येतात आणि आपली हे करून घ्यायचं सगळं चाललंय. आज 6 महिने झाले, पहिल्यांदा आयुक्त होते त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा यापूर्वी होते ते तेव्हा अपंगाकडे पूर्णपणे लक्ष देत होते, पण आता परत आल्यावर अजिबातच अपंगाकडे लक्ष देत नाहीये. आणि मी भले काही असेल पण आज आयुक्त आले नाही त्याबद्दल मी त्यांचा निषेध व्यक्त करतोय. मी अपंग म्हणून निषेध व्यक्त करतोय सरळ, समजलं? कारण अशी काय म्हणजे आम्हाला काय आहेत की नाही किंवा काय, आज एवढी लोक आले, एक तर सगळ्या संघटनांना इथे बोलवलं होतं पण कुठल्याही संघटनांना ते मेसेज पोहोचलेच नाहीये किंवा ते अपंग फक्त हे अपंग क्रांतीचेच लोक आहेत, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही संस्थांचे लोक आलेले नाही तिथे. म्हणजे ते सांगितलंच गेलं नाही लोकांना की बाबा ह्या कार्यक्रम आहे व्यवस्थित पहा, किंवा त्याची बॅनर लावली नाहीये, काही काय केलं नाही. म्हणजे इथे बाकीच्या कार्यक्रमाची बॅनर लावली जातात पण आपल्या अपंगांच्या वेळेस बॅनर कुठेही लावले जात नाहीये. जागतिक अपंग दिनाला पण नाही 3 तारखेला लागलेले कुठे आम्हाला हे देण्यासाठी. तर या सगळ्या गोष्टीचा आयुक्त साहेबांनी किंवा प्रकाश गायकवाड साहेबांनी हा मेसेज पोहोचवावा. हा काय प्रत्येक वेळी आम्ही आंदोलनच करायचं का? जेव्हा शिंदे साहेब होते त्यावेळेला अपंग क्रांतीने एवढी मोठी आंदोलनं केली होती. हा अपंग क्रांती आज प्रत्येक संघटना वेगवेगळ्या पद्धतीने विखुरला गेलाय आणि मग 5-6 लोकांना बोलवायचं, त्यांच्याकडून करायचं आणि म्हणजे आम्हाला विखुरलाच ठेवायचं आहे सगळ्यांना, समज असं सगळ्यांचं झालंय. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी आता एक कायदा कार्यक्रम करा आणि ठरवा आणि एखादा एखादा मोठा मोर्चा आणि अपंग आयुक्त अपंग नाही, अपंगांनी तिथे येऊन आयुक्तांना बाहेरच पडू देवा नाही असं मला वाटतं. आणि तेव्हाच कुठेतरी आपली दखल घेतली जाईल याचा सगळ्यांनी विचार करावा आणि सर्व संघटनांनी विचार करावा, एकत्र येऊन काहीतरी करा, नाहीतर आपल्याला पुढे विचारणार नाही. जे काही स्टॉल बिल असेल ते हटवतील, काय करायचं ते करतील आणि आपण फक्त आपापसात वाद घालत राहू आणि मोठेपणा करत राहू. पुन्हा एकदा मी प्रकाश गायकवाड साहेबांना सांगतोय, विनंती करतोय की आयुक्तांना पुन्हा एकदा आजचा कार्यक्रम झाला आणि महिना 15 दिवसांनी परत आम्हा सगळ्यांना बोलवा आणि सर्वांना बोलवून एखादा मोठा कार्यक्रम आयोजन करावा अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो.
आजचा दिवस छान छान कार्यक्रम झालेला आहे आणि पाटील साहेबांनी जे एवढं वैभव जे जमवलेलं आहे याचा मला मनापासून आनंद होतो आहे. काय मी कधी भाषण केलेलं नाही, परंतु आज उभा राहिला फर्स्ट टाईम मी. काय दिव्यांगांच्या भरपूर समस्या असतात आणि त्या समस्या मांडण्यासाठीच ह्या कार्यक्रमात मुद्दाम उपस्थित होतो. परंतु आपलं दुर्दैव म्हणा किंवा महापालिकेचं दुर्लक्ष म्हणा, एवढा मोठा कार्यक्रम आहे. महापालिका ही जरी समजा ड वर्गाची असेल परंतु तिला बऱ्यापैकी उत्पन्न आहे आणि त्या उत्पन्नाच्या माध्यमातून जो आपला कार्यक्रम व्हायला पाहिजे होता तो कार्यक्रम झाला नाही आणि दरवर्षी होत नाही. हा साधा आता ग्राहकने उपस्थित केला की बॅनर नाही, काही नाही, जाहिरात नाही, का नाही देत? अहो, अपंग हा कुठं चाललेला आहे काल, आज आणि उद्या असले काहीतरी महानगरपालिकेने व्याख्या ठेवायला प्रकाश साहेबांचा तुम्ही घ्या. आणि आज ज्या अपंगाचं 50 वर्ष वय दिव्यांगाचं, महापालिका आज कधी जावा धोरण ठरलं नाही, धोरण ठरलं, तुमचं धोरण ठरणार तरी कधी? आज 50 वर्षाचा जो अपंग आहे तो 10 वर्ष तुमच्या EPC बघायला जिवंत राहणार आहे का? हा विचार कधी कधी होणार आहे? 12 कोटी शिल्लक तुम्ही ठेवलेले आहे, कशासाठी ठेवले? हा दोन दोन वर्षापूर्वी सिडकोने तुम्हाला 55 प्लॉट हस्तांतरित केलेले आहे. त्या प्लॉटवर तुम्ही दिव्यांगांना हस्तांतरित म्हणजे त्यांचं पुनर्वसन कधी कधी करणार आहात? हा? तुम्ही त्यांचं पुनर्वसन कधी करणार आहात? हा? अरे तुमच्याकडे हाय प्लॉट आलेला आहे तर तुम्ही त्यांचं पुनर्वसन करा ना. हा, अशा अनेक समस्या होत्या, परंतु आयुक्त झाले नाही तर समस्या मांडणार तरी कोणापुढं?
मांडू ना आपण
उपायुक्त, आयुक्त, अतिरिक्त आयुक्त हवे हवे होते, कोणीच नाही. ठीक आहे, बघूया. गावात पण गेला नाही.
दिव्यांग हा जो घटक आहे म्हणजे तो म्हणजे पूर्णपणे दुर्लक्षित आहे समाजातील, ही तर शोकांतिका आहे. दिव्यांगांसाठी काहीतरी करावं हे सुरुवातीला सरकारला कधी वाटलंच नव्हतं, परंतु ज्यावेळी या दिव्यांगांच्या संस्था संघटना महाराष्ट्रातील किंवा पूर्ण देशातील संघटना एकत्र म्हणजे प्रयत्न करत राहिल्या, शेवटी न्यायालयात गेल्या तेव्हा आणि मग न्यायालयाने प्रश्न विचारला सरकारला की दिव्यांगांसाठी, दिव्यांग ही माणसंच आहेत आणि दिव्यांगांसाठी सरकार काय करतो? त्यावेळी सरकार जागं झालं आणि योजना सुरू झाल्या. जरी योजना सुरू झाल्या, चांगल्या योजना काढल्या सरकारने, परंतु त्याला त्रुटी अनेक आहेत. कारण जे अधिकारी ह्या योजना ठरवतात ते कधीच दिव्यांगात मिसळलेच नाही. त्यामुळे त्याला दिव्यांगांचं दुःख, वेदना आणि अडचणी याची जाणीवच नाही. मंत्रालयात बसून दिव्यांगांच्या काय वेदना आहेत, काय दुःख आहेत, काय अडचणी आहेत हे ज्या अधिकाऱ्यांना माहीत नाही ते अधिकारी आज योजना तयार करत आहेत आणि त्या योजना कशा तरी रखडवल्या जातात. परत त्या खाली आल्या. उदाहरणार्थ संजय गांधी योजना आहे. संजय गांधी योजना अंतर्गत पूर्वी 600 रुपये दिले जात होते, 600 रुपये दिले जात होते संजय गांधी योजनेअंतर्गत. नंतर त्यावेळी अशी पण पद्धत होती की एका कुटुंबातील जर 2-3 अपंग असतील तर त्याच्यापैकी एकाच अपंगाला त्या योजनेचा फायदा मिळतो. आता याच्यात किती अन्याय बघा. आता त्या अधिकारी जे डोकं चालवलं ते किती चालवलं, मग त्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागला, बराच संघर्ष करावा लागला. त्यावेळी सरकारच्या डोक्यात शिरलं आणि आता सर्व दिव्यांग असतील त्यांना लाभ मिळतो. परंतु बघा, संजय गांधीचं पहिल्यांदा 600 रुपये देत होते, तर आंदोलन केल्यानंतर 600चे 1000 झाले, हजाराचे 1,500 करण्यासाठी आम्ही झगडत, 1,500 करण्यासाठी झगडत होतो, 1,500 केले, परंतु 1,500मध्ये एका माणसाचं हे उदरनिर्वाह होऊ शकतो का महिन्याला? हे सरकारच्या निदर्शनास आले. बघा, आंध्र प्रदेश आहे, आंध्र प्रदेशचे 6,000 रुपये देते दिव्यांगांना. आता 6,000 जर दिव्यांगाच्या मदतीने कुटुंबाला आले तर त्याच्यात कसं तरी जगेल. हे आम्ही जवळजवळ 4-5 वेळेला मोर्चे नेले, मंत्रालयावर सांगत आलो, परंतु 1,500च्या वर एक पैसा वाढवण्यास सरकार तयार नाही. आणि दिव्यांगांचा आज संजय गांधीचा दुसरा म्हणजे बघा, दिव्यांगांसाठी काय केलं, त्यांनी योजना काढल्या, तो अंत्योदय योजना आहे, अंत्योदय रेशन कार्डाची योजना. त्यासाठी काय केलं, दिव्यांगांसाठी अंत्योदय योजना काढली आणि काय केलंय, 15,000ची अट ठेवली. वार्षिक उत्पन्न 15,000चा दाखला तलाठ्याकडून आणायचा आणि त्या योजनेचा लाभ घ्यायचा, तो दिव्यांग असला तरी. मग दिव्यांग 15,000 जे जास्त उत्पन्न असेल तो दारिद्र्य रेषेखाली झाला. मग दारिद्र्य रेषेखालच्या साध्या माणसाला पण दिव्यांग या योजनेचा लाभ मिळतो. मग त्यांनी दिव्यांग असून त्याला काय वेगळं सरकार, हे आम्ही यांच्या लक्षात आणलं. परंतु 15,000च्या वर उत्पन्नाची मर्यादा अंत्योदय योजनेकरता वाढवायला अजून सरकार तयार नाही. ही शोकांतिका आहे.
मागील.